नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण घरच्या घरी असं चपाती पिझ्झा बनवणार आहोत. खूप सिंपल रेसिपी आहे आणि तितकीच झटपट होते. हे तुम्ही चपाती शिळ्या चपातीपासून करू शकता किंवा ताज्या चपातीपासून बनवू शकता. आता पिझ्झा म्हटलं की सगळ्यांनाच आवडतं, लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडतं. पण नेहमी नेहमी बाहेरचं आणून खाणं परवडतही नाही आणि चा आपल्या तब्येतीसाठीही ते चांगलं नसतं. त्यासाठी आपण अशा पद्धतीने चपातीचा वगैरे पिझ्झा करून दिला तर हेल्दी पण आहे आणि टेस्टी पण आहे आणि आपल्या खिशाला वगैरे परवडण्यासारखंही असतं ते. त्याच्यामुळे मी इथे बघा चपात्या घेतलेल्या आहे. चपातीवर मस्त असं पिझ्झा पास्ता सॉस टाकलेला आहे, त्याचबरोबर आपलं मेयोनीज टाकलेला आहे, व्हेज मेयो. छान मिक्स करायचं आहे आणि प्रॉपर मी पूर्ण चपातीला पसरवून घेते आहे. पूर्ण चपातीपर्यंत आपल्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये अजून टोमॅटो सॉस वगैरे पाहिजे तर वापरू शकता, पाहिजे असेल तर, बाकी गरज नसतं. पिझ्झा पास्ता सॉसने सुद्धा खूप छान टेस्ट येते आपल्याला. बाकी टोमॅटो सॉसची काही गरज तर वाटत नाही, पण ज्याला एखाद्याला आवडतं, कोणाला जास्त वगैरे त्याचं फ्लेवर वगैरे, त्याच्यामुळे तुम्ही टाकू शकता. आता छान पसरवून झालं की त्याच्यानंतर काय करायचं, बारीक चिरलेला कांदा मस्त असा पसरवून घ्यायचा आहे. पूर्ण चपाती भरून आपण सगळीकडे कांदा छान बारीक चॉप करून घ्यायचा आणि मस्त मोकळा मोकळा करायचा आणि तो सगळीकडे पसरवायचा आहे. बाकी भाज्यांचं प्रमाण किती पाहिजे आणि कोणत्या भाज्या पाहिजे ते आपल्या आवडीनुसार, आपल्या मुलांच्या आवडीनुसार खाऊ शकता, टाकू शकता याच्यामध्ये. कारण का मुलं सगळ्याच भाज्या खातात असं नाही. हां, पण असं दिलात तर नक्कीच सगळ्या भाज्या पोटात जातात हे नक्की आहे. आता याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा आला, याच्यानंतर टोमॅटोही बारीक चिरून छान टाकलेला आहे त्याच्यावर सगळीकडे पसरवून. टोमॅटोच्या बिया सगळ्या काढून टाकायच्या, जेणेकरून त्याचं मॉइश्चर मग निघून जातं ना, त्यासाठी. आणि छान असं पसरवून घ्यायचं आहे टोमॅटो. त्यानंतर मी उकडलेला बटाटा किसून घेतलेला तोही थोडा थोडा सगळीकडे पसरवलेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल. इथे तुमच्या आवडीनुसार पनीर वगैरे काही वापरू शकता. त्यानंतर हे चीज आहे किसून घेतलेलं, तेही टाकलेलं आहे, व्यवस्थित सगळीकडे पसरवून घेतलेलं आहे. त्यानंतर ऑरेगॅनो आपण टाकायचा आहे वरतून पूर्ण आपलं चपातीभर पूर्ण जेवढं आपण चीज वगैरे सगळीकडे पसरवेल ना तसं ऑरेगॅनो, आणि ते तर पाहिजेच असतं आपल्याला ना पिझ्झामध्ये. त्यानंतर छान मस्त असं पसरवून घेतलेलं आहे. आणि घरच्या घरी आपल्या मस्त घरातल्या आपल्या भाज्यांपासून आपलं हे तयार होतं, त्याच्यामुळे काहीच आपल्याला टेन्शन नसतं. आता इथे माझ्याकडे चिली फ्लेक्स नव्हते घरात, सं अगदीच संपलेले होते, त्याच्यामुळे मी इथे लाल मिरची पावडर टाकलेली आहे थोडंसं, कारण का थोडंसं स्पायसीनेस पण पाहिजे असतो ना, तो टाकलेला आहे. त्याच्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, कारण का चपाती बिपातीमध्ये आपलं मीठ असतोच, त्याच्यामुळे बाकी पिझ्झा पास्ता सॉसला वगैरे पण त्याची मिठाची वगैरे अशी काही गरज लागत नाही, त्याच पण थोडंसं एकदम फिकं नाही लागायला पाहिजे म्हणून मी थोडंसं मीठ स्प्रिंकल फक्त केलेलं आहे, जास्त नाही टाकलेलं आहे.
त्यानंतर दुसरी चपाती घ्यायची आहे, ती वरतून टाकायची आहे मस्त आणि थोडीशी प्रेस करून घ्यायची आहे त्याच्यावर ठेवून. आता एकीकडे तवा गरम करायला ठेवलेला होता, त्याच्यावर त्या तेल लावायचं आहे पहिले खाली थोडंसं आणि चमच्या साहाय्याने थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर जो आपण मस्त चपातीचा जो पिझ्झा बनवतो आहे ना, रोटी पिझ्झा किंवा याला पिझ्झा सँडविच वगैरेही बोललं जातं, बाकी आपली नावं काही आपल्या आवडीनुसार कोणतंही देऊ शकता हो. त्याच्यानंतर छान मस्त असं त्याच्यावर एका साईडला ठेवायचं, इथे झाकण ठेवलात तरीही चालेल, नाही ठेवला तरीही चालेल, जास्त वेळ लागत नाही. छान क्रिस्पी होईपर्यंत आपण ह्याला शेकवून घ्यायचं आहे दोन्ही साईडने. हां, पण आता इथे मी चपात्या ह्या ताज्याच वापरलेल्या होत्या, शिळ्या नव्हत्या वापरलेल्या. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही शिळ्या चपातीचंही करू शकता. एका साईडने छान झालं की हलक्या हाताने मस्त असं पलटून घ्यायचं आहे आणि वरती बघा मस्त छान क्रिस्पी आलेलं आहे लेअर आणि दुसऱ्या साईडनेही तसंच हे करायचं आहे. दोन्ही साईडने छान क्रिस्पीपर्यंत आपण होईपर्यंत आपण छान हे झालं ना, शेकवून झालं की काढून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर पिझ्झा पास्ता जो पिझ्झा कटर असतो ना त्याच्याने आपण कट करून घ्यायचे आहे. आता इथे तुम्ही चार पीसेसमध्ये करा किंवा त्याच्यापेक्षा जास्त, ते आपल्या आवडीनुसार. मी इथे चार पीसेसमध्ये कट करून घेते. आणि अशा पद्धतीचं तुम्ही बनवून दिलात ना ताज्या चपातीचं वगैरे तर मुलांच्या टिफिनमध्येही देऊ शकता, त्याच्याने सुद्धा काहीच प्रॉब्लेम होणार नाही. मुलंही आवडीने खातील आणि आपला टिफिनही फिनिश करून येतील घरी. मी इथे चार पार्टमध्ये मस्त असं कट करून घेतलेलं आहे. चपाती तर आपल्याला शेकलेलीच असते, फक्त आपल्याला चा तिला छान क्रंची व्हायला पाहिजे आणि आतलं चीज वगैरे थोडंसं मेल्ट व्हायला पाहिजे ना, तोपर्यंत आपण अशा पद्धतीने शेकवून घ्यायचे आहे दोन्ही साईडने. आणि त्याचा क्रिस्पीनेस जो असतो ना तो खूप भारी वाटतो. जसं तो थिन पिझ्झा वगैरे भेटतात ना आजकाल, त्याच्यावर जर त्याच्यानुसार असतो ना तसाच छान लागतो तो. क्रिस्पी असेल म्हणजे बाहेरून क्रिस्पी आणि वरतून आतून सॉफ्ट असतो, वरून क्रिस्पी आणि खूप सुंदर लागतं. तर मस्त आपण हे प्लेटमध्ये सजवलेलं आहे अशा पद्धतीने. बघा फायनल लुक किती मस्त आहे ना. याच्यावर तुम्ही पुन्हा अजून पाहिजे तर चीज वगैरे टाकू शकता वरतून. कसा वाटला मग आजचा हा पिझ्झा, आपले चपाती पिझ्झा किंवा रोटी पिझ्झा? I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.